शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे सुद्धा शेतामध्ये सौर पंप बसलेला आहे आणि तो सोलार पंप व्यवस्थितरित्या पाणी देत नसेल, तुमच्याकडे कोणत्याही योजनेमध्ये तीन एच पी असो, पाच एच पी असो किंवा साडेसात एच पी असो, हे वेगवेगळ्या पद्धतीचे सोलार पंप बसले आहेत आणि ते पंप व्यवस्थितरित्या पाणी देत नसतील तर त्याचं मुख्य कारण एकच असू शकतं. जो काही तुमच्याकडे तीन एच पीचा पंप असो किंवा साडेसात असो किंवा पाच एच पी असो, त्या मोटरीवरती जो पंखा बसलेला आहे, ज्याला हेड म्हणतो आपण, तो जो हेड आहे, जो पंखा आहे, तो किती रेंजच्या मीटरचा आहे, म्हणजे त्याची जी रेंज आहे ती किती मीटरची आहे आणि त्या रेंजनुसार आपण तो पंप योग्यरित्या बोरवेलमध्ये किंवा विहिरीमध्ये टाकलेला आहे का, किंवा त्याच रेंजची आपली जी पाईपलाईन आहे ती योग्य रीतीने आहे का. जर या योग्य पद्धतीने जर त्या पंपची आपण निवड केली असेल, म्हणजे त्या मोटरीवरच्या पंख्याची निवड केली असेल तरच तो आपल्याला व्यवस्थितरित्या पाणी देऊ शकतो. आणि त्या तुमचा जर हेड, तुमचा जो पंखा आहे तो त्याची जर रेंज चुकली असेल तर नक्कीच तो तुम्हाला पाणी देणार नाही. त्यामुळेच आपण घेऊन आलो आहे W S R solar pump. W S R solar pump आपल्याकडे सर्वच कंपन्याला मॅच होणारे, सर्वच कंपन्याला मॅच होणारे जे हेड आहेत ते आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि हे तुम्हाला योग्यरित्या योग्य भावामध्ये मिळतील. आपल्याकडे तीन एच पी असो किंवा साडेसात एच पी असो किंवा पाच एच पी असो, या सर्वच पंपाला मॅच होणारे, कोणत्याही कंपनी असो तिला मॅच होणारे, अगदी वीस मीटर असो, त्यानंतर तीस मीटर असू द्या किंवा कस्टम पद्धतीने चाळीस मीटर, वीस मीटर आणि दीडशे मीटर सुद्धा पंप आपल्याकडे अवेलेबल आहेत. हे सर्वच कंपन्यांना मॅच होणारे पंप आहेत आणि याच पंपाचे काही रिव्ह्यू आपण नेहमी घेतले आहेत. आतापर्यंत आपण आठशेहून अधिक पंप महाराष्ट्रामध्ये बसवले आहेत आणि त्या सर्वांचे रिझल्ट हे योग्य रीतीनेच आपल्याला आलेले आहेत. आता आपल्याकडे हा जो पंप आहे, हा पंप आहे पाच एच पी मोटर आहे. ही कोणत्याही कंपनीची मोटर असू द्या, त्याच्यावर आपला डब्ल्यू एस आर कंपनीचा तीस मीटरचा आपण पंप बसवला आहे आणि हा पंप बसवल्यानंतर या पद्धतीने या शेतकऱ्याला हा रिझल्ट मिळत आहे. पाच एच पीची मोटर आणि त्याच्यावरती तीस मीटर हेडचा आपला डब्ल्यू एस आर कंपनीचा पंप आहे. अशा पद्धतीने हा रिझल्ट या शेतकऱ्याला मिळत आहे. तशाच पद्धतीने दुसरा एक पंप आपण टाकला आहे, त्याचा रिव्ह्यू हा आपण घेतला आहे. हा पंप आहे तीन एच पी आणि तीस मीटर, याच्यावरती सुद्धा आपण तीस मीटरचा आपला डब्ल्यू एस आर कंपनीचा पंप बसवलेला आहे. ही मोटर सुद्धा कोणत्याही कंपनीची असली तरी चालते. तीन एच पी वर आपला तीस मीटर डब्ल्यू एस आर कंपनीचा पंप टाकला आहे आणि जर तुम्हाला हे पंप पाहिजे असेल तर या नंबरवर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. शक्यतो आम्हाला व्हॉट्सअप करा आणि आपल्याला हा पंप तुम्ही मागवू शकता. तशाच पद्धतीने असे अनेक प्रकारचे विविध आपण रिव्ह्यू आपण महाराष्ट्रभरातून घेतले आहेत आणि त्याचे भरपूर व्हिडिओ आपल्या महायोजना दूत या युट्यूब चॅनलवर त्याचे फीडबॅक सुद्धा आपण टाकले आहेत. आणि या व्ही सिक्स पंपावर साडेसात एच पी पंपावर आपला तीस मीटर डब्ल्यू एस आर कंपनीचा हा पंप टाकल्यानंतर हा रिझल्ट आलेला आहे. जवळपास वीस ते पंचवीस फूट हा पाणी मारत आहे. अशाच पद्धतीचा रिझल्ट जर तुम्हाला पाहिजे असेल तर या दिलेल्या नंबरवरती आम्हाला कॉन्टॅक्ट करा, आम्हाला व्हॉट्सअप करा आणि तुम्हाला ही हेड अगदी योग्य भावामध्ये तुमच्या घरपोच मिळतील. अशा पद्धतीचे व्हिडिओ आणि रिव्ह्यू आपल्या महायोजना दूत या युट्यूब चॅनलवर आपण टाकलेले आहेत. याचे रिव्ह्यू तुम्हाला पाहायचे असतील तर या चॅनलवर आपण तुम्ही पाहू शकता. आणि तुम्हाला जर असे हेड पाहिजेत असतील, तुमचा सोलार पंप पाणी कमी देत असेल तर आमच्याशी नक्कीच संपर्क करा. धन्यवाद.